Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी येथील हिंदुस्तान अँटीबायोटिक शाळेत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी एका नवीन पूर्ण सत्रात सायबर सुरक्षेची माहिती घेतली. जे शिक्षक विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानांसाठी तयार करतात, त्याच शिक्षकांना आता स्वतः सायबर विश्वातील धोक्यांपासून सावध होण्याचे धडे घेत आहेत. आता हे शिक्षक केवळ विद्यार्थ्यांच्याच नाही तर स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या ऑनलाईन सुरक्षिततेचीही काळजी घेऊ शकतील. डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे संगणक विभाग आणि क्विकिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत हे विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. या सत्राचे नेतृत्व सायबर वॉरियर्स यश झोपे आणि मल्हार रोकडे यांनी केले. प्राध्यापक समन्वय श्री सत्यवान कुंजीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थिनींनी केवळ मूलभूत गोष्टींवरच नव्हे तर डार्क वेब आणि सोशल इंजिनिअरिंग सारख्या गंभीर आणि गुंतागुंतीच्या सायबर गुन्ह्यांबद्दलही सखोल माहिती दिली. आर्थिक फसवणूक, सोशल मीडिया स्कॅम आणि डिजिटल अरेस्ट यासारख्या गुन्ह्यांचाही त्यांनी सोप्या भाषेत उलगडा केला. या सत्राचे वैशिष्ट्य म्हणजे शिक्षकांनी यात घेतलेला सक्रिय सहभाग. त्यांनी आपल्या अनुभवावरून आधारित अनेक प्रश्न विचारले आणि त्यावर स्पष्टीकरण मिळवले. विद्यार्थिनींनी सायबर गुन्हेगारीचा सन्मान करण्यासाठी एक महत्त्वाचे उपाय त्यांना दिले व सरकारी वेबसाईटवर तक्रार कशी दाखल करावी याचे सविस्तर मार्गदर्शन केले. या विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, संस्थेचे अध्यक्ष doctor P D Patil sir आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी या उपक्रमाची प्रशंसा केली. समाजाला योग्य दिशा देणाऱ्या शिक्षकांनाच या उपक्रमातून मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यांनी या प्रयत्नांचे विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे गुरुजन आता सायबर धोक्यांपासून सुरक्षित होण्यास सज्ज आहेत, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.